श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजची रीडिंग यासाठी होणार आहे की एंजल्स नंबर जर सारखे तुम्हाला दिसत असतील, 11 11 असतील, 5 5 असतील किंवा 8 8 असतील, 0 0 असतील, असे काही अंक तुम्हाला जर दिसत असतील तर एंजल नंबर तुम्हाला काय गायडन्स देण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा त्यांचा काय संदेश तुमच्यासाठी आहे हे आपण आज बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापुढे अपलोड होऊन जाईल. एंजल नंबर जर सारखं सारखं सतत तुम्हाला जर दिसत असेल तर त्याची एनर्जी काय असू शकते तुमच्यासाठी, काय परमेश्वर तुम्हाला कोणता संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत हे आपण आता चेक करणार आहोत, हे आपण आता बघणार आहोत. काय आहे तुमच्या एंजल नंबर्स सारखे दिसण्याचे कारण काय आहे तुमच्या आयुष्यामध्ये. Page of Wands, Three of Pentacles, angel numbers सारखे सारखे दिसत आहेत तुम्हाला. जस्टिस, जस्टिस आहे, Five of Pentacles, Ten of Wheel of Fortune, the Fool, Nine of Pentacles. म्हणे इकडे इकडं ये. श्री स्वामी समर्थ. इकडे इथं बस ये. Six of Swords, nine of sorry the Hermit, हर्मेटचं आलेलं आहे, ॲक्शनसुद्धा आलेलं आहे, ॲक्शन आहे कशाची तरी. The magician आलेलं आहे. Shri Swami Samarth. Queen of Wands, Ten of Temperance, the Star, King of Pentacles, Justice, Devil. डेव्हिलची सुद्धा एनर्जी आलेली आहे. काय आहे डेव्हिलचा अर्थ काय होऊ शकतो? पहिला एनर्जी मी तुम्हाला सांगते. बॉटममध्ये आहे Two of Swords. Two of सोर्सची energy आहे बॉटममध्ये. आता मी पूर्ण एनर्जी तुम्हाला सांगते का तुम्हाला एंजल नंबर सतत का दिसत आहे, काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत एंजल्स, त्यांना काय सांगायचं आहे, तुम्हाला काय गायडन्स द्यायचं आहे. मी पहिला ते तुम्हाला शेअर करते सगळं. पहिलं तुमची एनर्जी सांगते तुम्हाला. आत्ता अशी सिच्युएशन तुमच्या आहे, काहीतरी कर्म आहे जे परमेश्वराने अचानकपणे तुमच्या आयुष्यामध्ये दिलेलं आहे, काहीतरी आहे जे तुम्ही देवाकडे सतत मागत आहात, प्रे करत आहात, काहीतरी गोष्टीचं आहे जे तुम्हाला सतत वाटत आहे की मला हे मिळावं, मला हे मिळालं पाहिजे, माझं हे स्वप्न आहे, माझं स्वप्न कंप्लीट झालेलं पाहिजे. कुणाचं मुलासाठी सुद्धा असू शकतं, मुलांच्या फ्युचरसाठी सुद्धा असू शकतं, फॅमिलीसाठी असू शकतं, किंवा तुमचे जे पार्टनर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा असू शकतं, किंवा ते व्यवस्थित राहत नाही आहेत किंवा तुमच्याशी पार्टनरशिप म्हणजे दोघंजणी व्यवस्थित राहत नाही आहे असं सुद्धा दिसत आहे. दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज होत नाही आहे सगळ्या गोष्टींचा, हे सुद्धा दिसत आहे. दोघांमधल्या काही गोष्टी ज्या आहेत ते बॅलन्स होत नाही आहेत. अशा सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही खूप डिस्टर्ब आहात, तुम्ही खूप डिस्टर्ब आहात, सगळीकडून तुम्ही डिस्टर्ब आहात. अजून असं आजारपणसुद्धा दिसत आहे. आजारपणाला तुम्ही कंटाळून किंवा गोळ्या वगैरे चालू असतील, टॅबलेट चालू असतील, किंवा अचानकपणे ग्रोथ तुमची होताना थांबली असेल, काही गोष्टींमुळे तुम्हाला सिच्युएशन अचानकपणे बिघडली असेल. दोन म्हणजे तुमच्या दोघात म्हणजे तुमचे पार्टनर आणि तुम्ही या दोघातसुद्धा वादविवाद दिसत आहे. कोर्टापर्यंत विषय गेलेला दिसत आहे. त्या गोष्टींमधून तुम्ही कसे यातून बाहेर पडेन असं सुद्धा तुम्हाला वाटत आहे की मी या सिच्युएशनमधून कसा बाहेर पडू शकते किंवा शकतो. ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अजून पूर्णपणे विचार करत आहात की तुम्हाला यातून जस्टिस हवा आहे, तुम्हाला त्याचा निर्णय तुमच्या बाजूने लागावा असं तुम्हाला सतत वाटत आहे, पण ते अजूनही शक्य होत नाही आहे. फक्त दिवसामागे दिवस जात आहेत आणि त्यामुळे तुम्हाला खूप डिस्टर्ब होत आहे, एकटे पडलेले आहात, त्रास होत आहे, वेदना होत आहेत या सगळ्यातून तुम्हाला. ही तुमची एनर्जी आहे आणि एंजल्स तुम्हाला काय गाईड करणार, काय करत आहेत किंवा तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, मी हे नंतर तुम्हाला सांगेन की शेवटला लास्टमध्ये तुम्हाला या सगळ्याची एनर्जी जी आहे ती एंजल्स तुम्हाला काय गायडन्स देताना सारखा नंबर तुम्हाला का दिसत आहे याच्यासाठी मी तुम्हाला लास्टमध्ये तुम्हाला हे सगळं सांगेल. श्री स्वामी समर्थ. आणि लाईफमध्ये तुम्ही ज्या गोष्टीसाठी आता स्ट्रगल करत आहात, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला सक्सेस मिळत नाही आहे, ज्या गोष्टी व्यवस्थित तुमच्या आयुष्यामध्ये आता घडत नाही आहेत, त्यासाठी तुम्ही एकमेकांशी खूप चर्चा करणे, एकमेकांकडे जाणे किंवा प्रवास करणे, त्या गोष्टीमध्ये सक्सेस मिळण्यासाठी तुम्ही खूप जणांशी कॉन्टॅक्ट करता, खूप जणांकडून त्याचा सल्ला घेता, जेणेकरून तुम्हाला काहीही झालं तरी ते तुमचं जे बॉन्डिंग आहे, जे काय कार्य तुमचं असेल ते कंप्लीट व्हावं असं तुम्हाला वाटत आहे. पण ते कंप्लीट होताना तुम्हाला खूप त्रास होत आहे, त्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडत नाही आहे, सतत तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होत आहे. पण असे सुद्धा संघ तुमची त्या आत्ता ह्या काळामध्ये सुद्धा आहेत. पण असं सुद्धा आहे की तुम्ही एखाद्यापाशी तुमच्या दुःखाचं काहीतरी बोलायला गेलाय, पण त्या त्या व्यक्तीला तुमच्या दुःखाची काहीच किंमत नाही आहे. ती व्यक्ती तुमच्या विरोधात उभी राहते नंतर ना, असं तुम्हाला थोडंफार दिसतं नंतर ना. अशा काही गोष्टी होत असतात तुमच्या आयुष्यामध्ये. काही काहींच्या लाईफमध्ये, काही काहींच्या आता जे सुरू आहे त्यांच्यासाठी सांगते, असं नाही आहे की मॅरिड असावं, सगळ्यांसाठी ही रिडिंग आहे, त्यामुळे सगळेजण बघू शकतात. अशी अजून एक एनर्जी आहे की तुमच्या लाईफमध्ये एक मुलगा किंवा मुलगी अशा काहीतरी कपल्स आहेत, त्यांचं रियुनियन होताना दिसत आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये एखादा व्यक्ती येताना दिसत आहे आणि तो त्या कसा आहे किंवा त्याच्याशी मी लग्न करावे का, की माझ्या घरच्यांना पटेल का, किंवा घरच्यांनी जरी बघितलं असेल तुमच्यासाठी एखादं स्थळ किंवा एखादं काहीतरी व्यक्ती तुमच्याकडे येताना दिसत असेल तर ते तुमच्यासाठी योग्य आहे का किंवा नाही आहे, असं तुम्हाला सतत वाटत आहे की हे ह्या गोष्टीचा तुम्ही सतत विचार करत आहात. हे योग्य आहे का, माझं हे काम योग्य होईल का, किंवा मी यातून सक्सेस होईल का, माझा लाईफ पार्टनर चांगला असेल का, अशा सगळ्या प्रश्न तुम्हाला पडत असतात. पण ह्या कारणासाठी सुद्धा एंजल्स नंबर दिसू शकतात. असं नाही आहे की काहीतरी मेजर असं घडावं आणि नंतर आपल्या आयुष्यात एंजल नंबर्स दिसावे, असं काही नाही आहे. आपलं कोणतंही काम असेल जे आपण इथून मनापासून जर आपण देवाला प्रार्थना करत असेल की देवा माझं हे काम होऊ दे, तर ते नक्की आपल्याला काहीतरी गायडन्स देत असतात. एंजल्स नंबर आपल्याला काहीतरी सांगत असतात. कुणाला फुलपाखरूसुद्धा दिसत असतील, लाल कलरचे आणि पिवळ्या कलरचे, पांढऱ्या कलरचे, अशा तीन कलरचे, ब्लॅक कलरचे सुद्धा दिसत असतील. ब्लॅक कलरचे दिसणं म्हणजे आपल्या आयुष्यातले काही ब्लॅक म्हणजे काही काळ जो असेल, खराब झालेला काळ, तो संपण्याची वेळ तुमच्या आलेली आहे. आणि असं जर म्हणजे असं जर चित्र तुम्हाला कधी दिसत असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये असं समोर अचानकपणे पांढऱ्या कलरचे, काळ्या कलरचे, पिवळ्या कलरचे, लाल कलरचे असे येणे शक्य आहे, कारण ते सुद्धा एंजल्स असतात आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आपल्याला सांगण्याचा, बोलण्याचा, काहीतरी तुम्हाला विचार तुम्ही ज्या गोष्टीचा करत आहात त्याचा सोल्युशन देण्याचा प्रयत्न करत असतात.
अजून अशी सुद्धा एनर्जी आहे, मी सांगते अजून एनर्जी काय आहे तुमच्या लाईफमध्ये. सोडून गेलेली व्यक्तीसाठी आहे, ज्या व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेल्या आहेत, ज्या व्यक्ती तुम्हाला फसवून धोका देऊन एखाद्या व्यक्तीसोबत पळून गेलेले आहेत किंवा ते तुम्हाला न सांगतासुद्धा म्हणजे तुमच्या आयुष्यात एखाद्या गोष्टीचं अंदाज न लागता त्या गोष्टी त्यांनी सगळ्या केलेल्या आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर अचानकपणे तुमच्या सगळं डोक्यात आलेलं आहे की हे सगळं असं कसं झालं, मी या व्यक्तीवर खूप विश्वास ठेवला होता, खूप ट्रस्ट ठेवला होता, पण या व्यक्तीने मला खूप धोका दिला, आता तुमची सिच्युएशन अशी आहे. पण ती व्यक्ती जाताना तुम्हाला धोका दिला आहे, 100% धोका देऊन ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे आणि तुमची परिस्थिती आता अशी झालेली आहे की मी या परिस्थितीतून बाहेर कसा पडू, मला पडू किंवा पडू शकते असा तुमचा विचार आहे. पण या परिस्थितीतून तुम्हाला काहीच दिसत नाही आहे, सगळीकडे अंधार दिसत आहे. तुम्हाला असं वाटत आहे की मी आता संपलेलो आहे किंवा संपले आहे, मला या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मार्गच नाही आहे, माझं सगळं स्टॉप झालेलं आहे, माझं जे होतं ते सगळं संपलेलं आहे, आयुष्याचं स्टॉप झालेलं आहे माझं. आत्ता सिच्युएशन तुमची अशी आहे. म्हणूनच एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत की तू ह्या परिस्थितीतून, ही तुझी परिस्थिती आत्ता जी आहे ही परिस्थिती तुझ्यासाठी नाही. बॉटममध्ये सुद्धा तेच आलेलं आहे की तुमचं माइंड आणि हृदय हे दोन्ही गोष्टी आता काम करणे थांबलेलं आहे. तुम्हाला सतत असं वाटत आहे की माझं आता काही चालू शकत नाही, मी आता काहीच करू शकत नाही आहे, माझं पूर्णपणे सगळं स्टॉप झालेलं आहे, माझा आजूबाजूला जे आहे ते सुद्धा सगळं स्टॉप झालेलं आहे, मला यातून आता मी काहीच करू शकत नाही, इतकी तुमची एनर्जी झालेली आहे. कुणाकुणासाठी असं सुद्धा झालेलं आहे की डेव्हिलची एनर्जी आलेली आहे ना, त्यामुळे मी सांगू शकते की डेव्हिलची एनर्जी तुमच्यावर हॅवी झालेली आहे, कुणीतरी डेव्हिलची एनर्जी तुमच्यावर टाकलेली आहे. डेव्हिलची एनर्जी आहे तुमच्यावर हॅवी झालेली आहे आणि ही हॅवी करणारी मुद्दाम कुणीतरी तुमचं नुकसान केलं, मुद्दाम तुम्हाला ह्या तुमच्या दोघांमध्ये ही एनर्जी टाकलेली आहे मुद्दाम करून तुम्हाला. मला असं वाटत आहे की एंजल्स तुम्हाला नंबर दिसत आहे, कारण तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करत आहेत एंजल्स की तुमच्यावर हे झालेलं सुद्धा असू शकतं, असं सुद्धा मला दिसत आहे. हे बघा, तुम्हाला बघत असाल तर बघा, ही एनर्जी मी आता इतकी सगळी सांगितली आणि हे असं येणं म्हणजे हे सोपं नाही आहे, हे मेजर आहे काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये ही गोष्टी घडत आहे, तू याचा सगळा इलाज पटकन करून घे, अशा ह्या गोष्टी आहेत. आणि प्रत्येकासाठी हे नाही आहे एनर्जी, अजून 3 एनर्जीज आहेत. हो का, ही एक एनर्जी आहे, डेव्हिलची एक एनर्जी आहे आणि ही एक एनर्जी आहे. हे बघा, मी दोन्ही हातातून दाखवते तुम्हाला. हे आधी बघा, ह्या दोन एनर्जीज आहेत. एक तरी हे आहे ॲक्शन घेतलेली एनर्जी आहे. आणि ही आहे ती जस्टिस आहे. जस्टिस आहे, तुमच्या नात्याला जस्टिस मिळताना दिसत आहे. तुम्ही या सगळ्यातून बाहेर पडताना दिसत आहात. अशा काही ह्या दोन मेजर एनर्जी आहेत जी एंजल्स तुम्हाला गायडन्स करताना दिसत आहेत. ह्या दोन आणि ह्या दोन एनर्जीज आहेत. एक डेव्हिलची एनर्जी आहे जी तुमच्यावर निगेटिव्ह एनर्जी हॅवी झालेली आहे, कोणीतरी तुम्हाला बाधा केलेली आहे, तुमच्यावर कोणीतरी निगेटिव्ह एनर्जी टाकलेली आहे, तुम्हाला याचा त्रास होत आहे आणि लवकरात लवकर यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही काहीतरी उपाय करा हे सांगण्यासाठी एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत. आणि हे दुसरं आहे जे तुमच्यावर एखाद्या गोष्टीची हॅवी झालेली दिसत आहे. इथं लाल काळं दिसत आहे का तुम्हाला? मांजरासारखं काहीतरी काळं दिसत आहे ना, हे तुमच्यावर एक निगेटिव्ह म्हणजे भूताटकीसुद्धा असू शकते, काळी जादू असू शकते, काहीही असू शकते. तुम्हाला हे बघितल्याशिवाय काहीच कळणार नाही, पण तुमच्या अंतरात्म्यामध्ये हे काहीतरी आहे वस्तू जे तुम्हाला पर्सनल रिडिंग घेतलं तरी कदाचित समजू शकते की तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे. हे तुमचं आत्ता सिच्युएशन आहे, हे तुम्हाला गायडन्स करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला, एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत. एंजल्स नंबर तुम्हाला सारखा दिसत आहे, कारण हे तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहे. हे तुम्हाला हे एनर्जी तुमच्या आयुष्यामध्ये अजून यावी किंवा तुम्हाला हे सगळं कळावं एवढ्यासाठी एंजल्स तुम्हाला सतत दिसत आहे, तुम्हाला गायडन्स देत आहेत. या एनर्जीमधून लवकर बाहेर पड तर तुझं प्रॉब्लेम सुटतील असं तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. अजून ही दोन एनर्जी आहेत, ह्या दोन एनर्जीज आहेत, ह्या दोन एनर्जीज आहेत त्या जस्टिस आहे आणि ॲक्शन आहे. हे मला वाटतं की ज्यांची ज्यांची मी आता सिच्युएशन सांगितली आहे त्यांना हे ज्यांना ज्यांना रेझोनेट झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे. यातून ते मुक्त होताना दिसत आहेत, रेझोनेट होत आहे, त्यांनी जस्टिस, त्यांना त्याला जस्टिस मिळताना दिसत आहे. किंवा कोर्टाची तुमची कामं काही असतील किंवा त्यातून तुम्हाला सुटका मिळत नसेल, तुमच्या बाजूने निर्णय लागत नसेल तर तो निर्णय तुमच्या बाजूने लागताना दिसत आहे. एखाद्या गोष्टीचा न्याय होताना दिसत आहे, जस्टिस मिळताना तुम्हाला दिसत आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं की झालं गेलं विसरून जाऊन माझे पार्टनर माझ्याकडे परत यावेत, मी त्यांच्यासोबत राहावे, ते माझ्यासोबत राहावेत, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे जस्टिस मिळताना ॲक्शन आहे, ही ॲक्शन घेताना दिसत आहेत. एकतर तुम्ही ॲक्शन घेताय किंवा ते ॲक्शन घेत आहेत. ही एनर्जी कुणाचीही असू शकते, तुमच्या पार्टनरची असू शकते आणि तुमचीही असू शकते, दोघांपैकी कुणालाही मॅच होऊ शकते ही एनर्जी. पण ॲक्शन ही तुमच्या आयुष्यामध्ये आहे, ॲक्शन ही घेणार आहात तुम्ही. तुमच्या दोघांपैकी कोणीतरी ॲक्शन घेऊन हे नातं कंप्लीट होताना दिसत आहे. एंजल्स हेच गायडन्स देत आहेत की तुमच्या आयुष्यातलं काही नातं आहे ते पूर्ण होण्याच्या भूमिकेमध्ये आहे. श्री स्वामी समर्थ. अजून एनर्जी आपण बघूया. एंजल नंबर्स दिसत आहेत पण आपल्याला काय गायडन्स देताना दिसत आहेत, ते आपल्याला काय सांगत आहेत अजून बघूयात.
श्री स्वामी समर्थ. मला गाईड करा की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना एंजल्स नंबर सारखे आणि सतत दिसत आहेत, याचा अर्थ काय असू शकतो? यांना ठोस असं काहीतरी असं निर्णय द्या की जेणेकरून यांच्यामधली ऊर्जा जागी होईल आणि यांना काय हवं आहे याचं कारणसुद्धा समजेल की नेमकं चुकत आहे काय आणि काय घडत आहे, याच्यावर त्यांना काहीतरी सोल्युशन द्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. The lovers आहे, टावर मुमेंट आहे. बघा मी सांगितलं ना मगाची एनर्जी तुमची खोटी नाही आहे. ज्या गोष्टी आता सुरू आहेत त्यामध्ये टावर मुमेंट येण्याची शक्यता असेल किंवा तुमचं रियुनियन होताना दिसत असेल, ॲक्शन कोणीतरी तुमच्या दोघांपैकी एकमेकांकडे घेताना दिसत आहे. ही एनर्जी जे तुम्ही जितकं मन लावून ही व्हिडिओ तुम्ही बघाल तितकंच तुम्हाला ही रेझोनेट होताना दिसत आहे. ही ॲक्शन घेणे, हे बघा इथं पण फॅमिली आलेली आहे, बॉटममध्ये फॅमिली आहे, ॲक्शन आहे. हे दोन्ही कार्ड सांगत आहेत की तुमच्या आयुष्यामध्ये, आणि इथंसुद्धा आलेलं आहे की कार्ड आहे the lover. हे सगळं होत आहे, पण हे टावर मुमेंट आलेलं आहे. टावर मुमेंट कशासाठी आलेलं आहे आपण एकदा क्लॅरिटी करणार आहोत, पण टावर मुमेंटसुद्धा आहे. या टावर मुमेंटची काय भूमिका आहे हे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. हे टावर मुमेंट कशासाठी आहे, काय आहे याची एनर्जी, किंवा पास्टमध्ये झालेल्या गोष्टींमुळे काही याचा इफेक्ट होऊ शकतो का? श्री स्वामी समर्थ. पास्टमध्ये घडलेल्या गोष्टी, यस, टावर मुमेंट आली, त्याला क्लेरिफाय केलेलं आहे. सेलिब्रेशन, एक three of cups, yes, three of cups आणि एस ऑफ कप्स, दोन्ही पण कपची एनर्जी आहे. पण याचा पॉझिटिव्ह विचारसुद्धा होऊ शकतो आणि निगेटिव्ह सुद्धा अर्थ होऊ शकतो. या दोन्हीचा अर्थ असा होऊ शकतो की थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे तुमच्या आयुष्यात आलेल्या जे टावर मोमेंट आहे त्याच्यामुळे तुमचं खूप नुकसान झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता या सगळ्यातून बाहेर पडणार आहात. एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत, पण तुम्हाला यावर कार्यसुद्धा करावं लागणार आहे. नुसतं एनर्जी बघून नुसतं त्याचा काही उपयोग नाही आहे. जे मी सांगत आहे, जे एनर्जी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे, त्याच्यावर कार्य करायचं आहे. आणि एंजल्स नंबर दिसतो आहे ते आपल्याला सांगत आहेत की तू हे कर, तू ते कर, जेणेकरून तुझं येणारं काही काम असेल ते पूर्ण होऊन जाईल. तर तुम्हाला त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे, त्याच्यावरती काम सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुमची हालचाल वाढल्याशिवाय ते होणार कसं काम? जेवले तोंडात असं घास घातल्याशिवाय तर आपण पोट आपलं भरणार थोडीच आहे. मग असं आपल्याला काहीतरी कार्य केलं पाहिजे. फक्त एनर्जी बघून आणि हां आपल्या मनानं होईल, एनर्जी मॅच झाले म्हणजे होत राहील आपल्या आयुष्यात, ह्या गोष्टी होत राहील त्या, तसं होणार नाही. तुम्हाला काहीतरी कार्य करावं लागणार आहे आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला रेझोनेट झालेल्या आहेत त्याच्यावरती तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे, जेणेकरून हे सगळं तुमच्या आयुष्यात रिअलमध्ये घडू शकेल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पर्सनल एनर्जी आपण चेक करावी तर तुम्ही त्यासाठी सुद्धा बघू शकता की लाईफमध्ये अशा काही गोष्टी घडत आहेत ज्यामुळे आता इतकं डिप्रेशन झालेलं आहे की मी यातून बाहेर पडू शकत नाही. अशासाठी सुद्धा तुम्ही पर्सनल रिडिंग घेऊन तुमची एनर्जी चेक करून घेऊ शकता की भविष्यात काय होतं आहे, काय घडणार आहे, काय घडू शकतं आहे, ह्या सगळ्याचा तुम्ही अंदाज लावू शकता. पुढे काहीतरी कार्य करणार असाल तरीसुद्धा तुम्ही यातून बाहेर पडू शकता. श्री स्वामी समर्थ. एनर्जी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी आता जे काही संदेश तुम्हाला सांगितले आहेत ते तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ. अजून इथून पुढे तुम्हाला कोणती एनर्जी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तीसुद्धा मी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत परमेश्वराचा संदेश पोचवायला वेळ नाही करणार. लवकरात लवकर मी तो सुद्धा संदेश तुमच्यापर्यंत पाठवत राहीन. श्री स्वामी समर्थ.